krushi varta channel मित्रांनो नमस्कार. आज आपण खलाल पिंपरी येथील प्रगतशील शेतकरी अशोक चव्हाण यांच्या कांदा शेतीवरती येथे आलेलो आहोत आणि त्यांचा प्लॉट येथे साडेतीन महिन्याचा आज झालेला आहे. कांद्याची क्वालिटी पण व्यवस्थित आहे. तर कांद्याचं नियोजन त्यांनी व्यवस्थापन जे आहे ते कसं केलेलं आहे ते आपण त्यांच्याच तोंडून येथे त्यांची यशोगाथा ऐकणार आहोत. कांदा पण आपण येथे पूर्ण प्लॉट त्यांचा फिरून येथे पाहिलेला आहे. तुम्हाला पण मी दाखवणार आहे कांद्याची क्वालिटी कशी आहे. तर आता त्यांचं जे थोडक्यात नियोजन आहे ते आपण येथे ऐकून घेणार आहोत. तर त्यांची प्रथमतः आपण ओळख करून घेणार आहोत.
मी अशोक पांडुरंग चव्हाण, राहणार खलाल पिंपरी, तालुका नेवासा.
आता आमच्या शेतकरी मित्रांना तुम्ही कांदा लागवडीपासून खताचं व्यवस्थापन कसं केलेलं आहे, यामध्ये रासायनिक स्प्रे कोणते घेतलेले आहेत ते आता पूर्ण नियोजन तुम्ही येथे सांगा.
सुरुवातीला आपण बेसल डोसमध्ये याला दहा सव्वीस सव्वीस एकरी दोन गोण्या टाकल्यात टाकल्या लागवडीनंतर मग त्यानंतर चोवीस चोवीसचा पहिला डोस केला आणि नंतर तिसऱ्या डोसला बारा बत्तीसचा बारा बत्तीस सोळा.
आता हे तिन्ही डोस तुम्ही किती महिन्यापर्यंत पूर्ण करून घेतलेले आहेत?
ते अडीच महिन्यापर्यंत पूर्ण केलेत.
अडीच महिन्यापर्यंत तुम्ही खत मात्रा पूर्ण देऊन घेतली.
हां,
आता यामध्ये रासायनिक नियोजन तुम्ही फवारणीचं कसं केलेलं आहे?
आम्ही याला पाच फवारण्या केलेल्या आहेत.
आतापर्यंत पाच फवारणी पूर्ण झालेल्या आहे.
हां,
आता शेतकरी मित्रांनो आपण पाहू शकता आता या कांद्याची क्वालिटी जी आहे ती पूर्ण काढणीला आलेला आहे आणि कांद्याची क्वालिटी सर्व पूर्ण जो कांदा आपण पाहत आहोत तो एक नंबरचा कांदा आहे. यामध्ये निवड पद्धतीचा या जो तीन नंबर कांदा होतो त्याचा कुठंही आपल्याला तो दिसणार नाही. एक नंबरच पूर्ण क्वालिटी आहे आणि चांगल्या प्रकारचा यांनी प्लॉट डेव्हलप केलेला आहे. तर असेच पूर्ण प्लॉट आपण पण डेव्हलप केले पाहिजे, कारण प्रॉपर शेतकरी आपल्यासमोर आहेत. त्यांनी हा प्लॉट एकदम कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीनं नियोजन करून एक नंबरचा कांदा येथे पूर्ण डेव्हलप केलेला आहे. तर असंच आपण नियोजन करा. सध्या ॲव्हरेज किती बसेल या कांद्याचं?
ॲव्हरेज सध्याला आम्हाला वीस टनाची अपेक्षा आहे.
वीस टनाची अपेक्षा आहे.
हां,
तर पाहू शकता एकदम एक नंबर
रॉयल पंचगंगा रॉयल पिंकचा कांदा आहे हा. हां.
पंचगंगा रॉयल पिंक, पूर्ण कांदा पंचगंगा रॉयल पिंकचा आहे. कलरला पण हा कांदा खूप चांगला आहे आणि सध्या आपण साईज जर पाहिली तर एक नंबरचा कांदा आहे.
व्हिडिओमध्ये येथेच थांबूयात. धन्यवाद.